नमस्कार, जिल्हा बातमीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. ज्येष्ठ नागरिक संघ लातूर यांच्याद्वारे ज्येष्ठांचा अमृत महोत्सव, सहस्त्र चंद्रदर्शन सोहळा व जीवनगौरव पुरस्कार वितरण करण्यात आले. लातूरातील खोरी गल्लीतील वेद प्रतिष्ठान या ठिकाणी 20 डिसेंबर 2023 रोजी हा कार्यक्रम पार पडला. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा माहिती अधिकारी युवराज पाटील यांची उपस्थिती होती. तसेच या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्येष्ठ नागरिक संघाचे सचिव प्रकाश घातगिने यांनी केले व आभार ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष RB Joshi यांनी केले. यावेळी ज्येष्ठ नागरिक संघाचे सदस्य डॉक्टर काशीनाथराव सलगर, उपाध्यक्ष शहाजी घाडगे, सहसचिव वसंत बेंडे कोषाध्यक्ष, तसेच सदस्य म्हणून प्रकाश नीला, रमेश बोयरकर, डॉक्टर भास्कर बोरगावकर, सौ शकुंतला यादव यांच्यासह सदस्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आमचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
नागरिकांना सर्वप्रथम मी वंदन करतो आणि या कार्यक्रमाला आपण आलात त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो, स्वागत करतो. ज्येष्ठ नागरिक संघामधले जे उपक्रम आहेत त्या उपक्रमामधला आमचा हा सर्वात आनंदाचा, अत्युच्च आनंदाचा हा सोहळा आम्ही मानतो आणि खूप तळमळीनं हा कार्यक्रम करण्यासाठी आम्ही आमची टीम खूप मोठ्या उत्साहानं, आनंदानं झटत असते. जवळपास अनेक दिवसापासून म्हणजे 2 महिन्यापासून या कार्यक्रमाची आम्ही तयारी करतो. 2 महिन्यापूर्वी आम्ही पत्र काढलं, जे सत्कारार्थी आहेत त्यांना पत्र पाठवलं, त्यांच्या भेटी घेतल्या, फोनवर संपर्क केले आणि हे आता परिणाम 2 महिन्यापासून जे कार्य चालू आलेलं आहे त्याचा हा आनंदाचा क्षण आपण आज या ठिकाणी पूर्ण करत आहोत. या सर लवकर. नाही नाही, या लवकर. तर मागच्या 2 महिन्यापासून जे आम्ही परिश्रम करतो त्याचं फळ म्हणजे हा कार्यक्रम आहे. कार्यक्रम करत असताना सुरुवातीला आम्ही जे प्रोग्राम चॉकआउट करतो त्यावेळेस आमच्याकडे या कार्यक्रमासाठी एकही पैसा शिल्लक नसताना आम्ही हा कार्यक्रम आयोजित करायचा प्रयत्न करतो आणि आपल्या ज्येष्ठ नागरिक संघाला कुठलंही अनुदान आपल्याला मिळत नाही, शासनाचं नाही, कुठल्या संस्थेचं नाही किंवा कोणाच्या याच्यावरचं अनुदान नाही.
केवळ आपल्या सहकार्यातून आणि आपल्या कुटुंबातला कार्यक्रम असल्यामुळे आपल्यामधूनच आपण वर्गणी गोळा करून हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. अनेकांचं मत आलं होतं की बाबा सत्कारार्थी आहे, त्यांच्याकडनं वर्गणी घेऊ नये आणि हा कार्यक्रम यशस्वी करावा. ज्यांना शक्य आहे त्यांना ते देणं जमलं, ज्यांना शक्य नाही त्यांच्याकडनं आपण काही कुणालाही कंपल्सरी मध्ये केलं नाही. आणि आव्हान केल्यानंतर मनातनं खूप मोठ्या उत्साहानं आपल्याला लोकांनी भरभरून मदत केलेली आहे. त्याच्याकरता ज्यांनी ज्यांनी दिलंय त्यांचे सर्वप्रथम मी माझ्या ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं त्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि असाच कार्यक्रम आपण गेल्या वर्षी सुद्धा आपण या ठिकाणी केला होता, त्याला भरभरून प्रतिसाद मिळाल्यामुळं मागच्या 5-6 महिन्यापासून आपल्या संघातले जे ज्येष्ठ यावर्षी जे मानकरी होते, ज्यांचा आपल्याला सत्कार करायचा होता, अशातले काही उत्साही जे होते ते आमच्या मागं होते की बा आमचा सत्कार करणार का नाही, आणि सत्कार करणार का नाही म्हटल्यानंतर आमच्या समोर प्रश्नच पडला की याही वर्षी आपल्याला तो कार्यक्रम करावा लागणार आहे आणि तोही जो मोठ्या उत्साहानं आनंदानं आपण तो करावा असा आम्ही विचार केला आणि त्याला मूर्त रूप देण्याचा प्रयत्न केला आणि तो सुदिन आज आपण आपल्या सर्वांच्या समोर आपल्याला आहे. गेल्या वर्षी जे कार्यक्रम आपण केला त्या कार्यक्रमामध्ये जे आपले फोटोग्राफ्स काढले होते, फोटोग्राफ काढल्यानंतर ज्यांचा सत्कार झाल्यानंतर एवढ्या उत्साहामध्ये लोकांनी जो आनंद घेतला, आनंद घेऊन जे कुटुंबासकट आले, आनंद घेऊन ते कुटुंबासकट या ठिकाणी आले आणि कुटुंबासह त्यांनी ते सत्कार स्वीकारला आणि कुटुंबासकट जे फोटो काढला, त्या फोटो काढल्यानंतर ते गेल्या वर्षीचा फोटो मला वाटतं जे एवढा चांगला कार्यक्रम झाला होता आणि त्या फोटोची आठवण म्हणून अनेकांनी मोठा फोटो करून त्या ठिकाणी म्हणजे आपल्या घरामध्ये दर्शनी भागात त्यांनी लावला होता. आणि तसेच एक तुम्हाला आठवण म्हणून या ठिकाणी तुम्हाला तर गेल्या वर्षीचा क्षण चित्र आणि फोटो काढलेले आपल्यातले जे सदाशिव पोटे आहेत त्यांनी किती उत्साहानं आनंदानं ते फोटो काढून आणला आणि तो मला तुम्हाला दाखवावासा वाटतो. असा तेवढाच मोठा फोटो सगळ्यांनीही काढला. तो माझ्या प्रस्ताविकानंतर मी त्या बोलवतो आणि तो तुम्हाला फोटो दाखवतो. आणि तो विशेष करून त्यांनी ते हैदराबाद मधून फोटो प्रिंट करून आणला. एवढा मोठा फोटो 2 बाय 3चा फोटो आहे आणि ते हैदराबाद या ठिकाणून त्यांनी प्रिंट करून आणला. म्हणजे उत्साह किती आनंदानं त्यांनी ते आपल्या घरामध्ये लावायचा उत्साह दाखवला. आणि कुटुंबासकटचा तो फोटो आहे.
आणि या कार्यक्रमामध्ये जे आपले सत्कारार्थी आहेत 6 लोक जे आता या ठिकाणी, तसे तर 10 लोक होते अमृत महोत्सवासाठी, पण त्यांच्या प्रकृती स्वास्थ्यामुळे ते या ठिकाणी येऊ शकले नाही. त्यांनी शुभेच्छा दिल्या आपल्याला. जे उपस्थित आहेत 6, त्यांचा आपण अमृत महोत्सवाचा या ठिकाणी सत्कार करणार आहोत. आणि 10 लोकांचे जे सहस्त्रचंद्र दर्शन आहे ते 10 लोकांचे या ठिकाणी सहस्त्रचंद्र दर्शन कार्यक्रम होणार आहे. आणि हा सहस्त्रचंद्र दर्शन कार्यक्रमासाठी आम्ही एक आगळी वेगळी एक संकल्पना या ठिकाणी आम्ही मांडणी केली की आपला सत्काराचा ज्यावेळेस कार्यक्रम होईल त्यावेळेस आपल्याला सत्काराच्या निमित्तानं झोक्यावर बसवायचं सहस्त्रचंद्र दर्शनवाल्यांना, आणि सहस्त्रचंद्र त्यांचा सत्कार झोक्यामध्येच होणार आहे. आणि झोक्यामध्ये झाल्यानंतर 5 आम्ही झुले देणार आहोत. 5 झुले झाल्याबरोबर उठायचं, नाही तर झुला म्हणलं तर बसायचं नाही. खूप काही बरं वाटायला म्हणून तिथं बसायचं नाही, कारण पुढे आपल्याला सत्कार करायचे आहेत. त्यामुळं सत्कार झाल्याबरोबर कुटुंबाचा हा व्हिडिओ आहे, व्हिडिओ सुद्धा लाईव्ह कार्यक्रम, फेसबुकचा लाईव्ह कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. तुमचा लाईव्ह कार्यक्रम आता फेसबुकला चालू दिसणार आहे, ती सुद्धा व्यवस्था केलेली आहे. तर 10 लोकांचे सत्कारासाठी जे वेळ जातो आपल्याला, कुटुंबासकट येणार आहेत आणि कुटुंबासकट आल्यानंतर फक्त वेळेचं भान आपण सर्वांनी पाळायचं आहे. आपला सत्कार झाला की आपल्या जागेवर जाऊन बसायचं आहे. अशा सत्काराचं स्वरूप राहणार आहे. आपल्यामध्ये जे सगळ्यात सिनियर, आपल्या ज्येष्ठ नागरिक संघामध्ये आपल्या सगळ्यात सिनियर, आम्ही कुणाचा चेहरा बघितला नाही, कुणाचं नाव बघितलं नाही की जीवन गौरव पुरस्कार कुणाला द्यायचा. हा जर पाहिला तर अनेक ठिकाणी आपले चेहरे बघितले जातात, नाव बघितले जातं, पण आम्ही तसं नाही केलं. आमच्या ज्येष्ठ नागरिक संघामध्ये जे सर्वात सिनियर, डेट ऑफ बर्थनं जो सगळ्यात सिनियर आहे, सर्वात सिनियर म्हणजे आमच्यामध्ये 90 वर्षाचे जे आहेत बाबा मिया पटेल या ठिकाणी आणि त्यांचं नाव आमच्या यादीला निघालं. आम्हाला खूप आनंद वाटला की बाबा मिया पटेल आपल्यामध्ये एकमेव मुस्लिम कॅन्डिडेट आहेत आणि एकमेव मुस्लिम कॅन्डिडेटचा पहिला नंबर निघतो आणि तो जीवन गौरव पुरस्कारासाठी निघतो. याचा आनंद आम्हाला अजून आणखी आगळा वेगळा देऊन गेला. त्याच्यानंतर आम्ही ज्यावेळेस त्यांना कळवलं की सर, तुमचा यावर्षी आम्हाला जीवन गौरव पुरस्कार सत्कार करायचा आहे, ते सुद्धा भारावून गेले. आणि त्याच्यानंतर त्यांनी सुद्धा आता आपल्यामध्ये उपस्थित आहेत, त्यांचाही सत्कार आपण खूप छान पद्धतीने करणार आहोत. आणि या कार्यक्रमासाठी जे माझे सहकारी जे मित्र आहेत, जे डॉक्टर काशीनाथराव सलगर, शहाजी घाडगे, वसंत बेंडे, प्रकाश नीला, रमेश बोरेकर, डॉक्टर भास्कर बोरगावकर, सौ शकुंतला यादव आणि मला पूर्ण ताकदीनं पुढं पुढं चाल म्हणणारे माझे मित्र, आमचे अध्यक्ष ज्येष्ठ नागरिक संघाचे डॉक्टर RB Joshi यांच्या प्रेरणेतून मी पुढं पुढं जात असतो. आम्हाला BR पाटलांचं सहकार्य मिळतं, आमचे CN Joshi मला मार्गदर्शक आहेत आणि या ठिकाणी या सगळ्यांच्या ज्येष्ठांचा आशीर्वाद घेऊन मी या कार्यक्रमाची धुरा आणि कार्यक्रम माझा पूर्ण संघाचं काम मी पुढे नेत असतो. या ठिकाणी मला सांगायला आनंद वाटतो की मागच्या 1-1.5 वर्षापासून जे प्रयत्न केला होता आपण विरंगुळा केंद्राचं जे जागा मिळवली, जागा मिळवल्यानंतर आपण या ठिकाणी 1-1.5 वर्षापूर्वी कार्यक्रम केला होता तो म्हणजे भूमी उद्घाटनाचा. त्यानंतर एक वर्षभरात आपण त्यासाठी 25 लाख रुपये हे 15 लाख रुपये पालकमंत्र्याकडून मिळवले. पुन्हा 25 लाख रुपये आपल्याला कलेक्टरच्या माध्यमातून आपल्याला मिळणार, ते सुद्धा त्यांचे झाले आणि कामाचं स्वरूप तुमच्या डोळ्यासमोर या ठिकाणी दिसायला लागलं. आता काम जवळपास आता काल पिल्लर उभे राहिलेले आहेत. मागच्या 15 दिवसातच हे काम एवढं सुरू झालं आणि एवढं फास्ट स्वरूपात चालू झालेलं आहे. या 8 दिवसामध्ये आपल्याला स्लॅब आणि जवळपास या 6 महिन्यामध्ये आपल्याला ह्या विरंगुळा केंद्राची इमारत जे मोठं परत समोरचं शेड अशा एवढ्या मोठ्या स्वरूपातला हॉल आपल्याला उपलब्ध होईल. की आपल्या हे सगळं काही कार्य जे असेल तर केवळ म्हणजे केवळ तुमच्या सर्वांचे आशीर्वाद आणि तुमच्या प्रेरणा आमच्या पाठीशी असल्यामुळं हे सगळं काही योग घडून येत आहे, याचा मला मनस्वी आनंद वाटतो. या कार्यक्रमामध्ये जे सत्कारार्थी आहेत त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. सुख, समृद्धी, आनंद, भरभराटी आणि आयुष्य त्यांना दीर्घायुष्य लाभो याच्यासाठी मी ईश्वराजवळ प्रार्थना करतो आणि आम्हाला तुमचं शतकवीर पाहण्याचं भाग्य आम्हाला लाभो हीच मी मनोमन ईश्वराजवळ प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी आणखी एक सूचना करतो की आजचा कार्यक्रम झाल्यानंतर उद्या आपल्या ज्येष्ठ नागरिक कार्यालयामध्ये एक आरोग्याचं शिबिर आपण त्या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. जिल्हा शल्य चिकित्सक जे आहेत प्रदीप ढेले सर यांची टीम 15 डॉक्टर लोकांची टीम आपल्या त्या ठिकाणी येत आहे आणि त्यांच्या मार्फत आपल्याला रक्त, लघवी, शुगर, बीपी, परत दाताचं आणि डोळ्याचं या सगळ्या गोष्टीचा आरोग्याचा आपल्या ज्येष्ठांसाठी शिबिर त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्याचा सुद्धा आपण सगळ्यांनी लाभ घ्यायचा आहे. आणि या ठिकाणी मी खूप कार्यक्रम मोठा होणार आहे, लांबणीवर जाणार आहे, त्यामुळे मी अधिक न बोलता मी माझ्या प्रास्ताविकाला विराम करतो. धन्यवाद. पुन्हा एकदा आपले मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. धन्यवाद.
ह्याच सभागृहामध्ये 7 ते 8 महिन्यापूर्वी एक यशवंतराव चव्हाण स्मृतिस्थलचा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमामध्ये गोमारे साहेब अचानक पडले आणि अटॅक आला त्यांना आणि माझी गाडी खाली थांबलेली होती. माझ्या गाडीत घालून त्यांना विवेकानंदमध्ये नेलं आणि तिथं त्या दिवशी भाऊ होते, गाडी असं होते, त्याच्यामुळं त्या दिवशी त्यांना जीवनदान मिळालं होतं. आणि दुर्दैवाने आज त्यांची प्राणज्योत मालवलेली आहे. मी त्यांच्या आत्म्यास शांती लाभो. मी लहानपणापासून त्यांचं कार्य बघितलेलं आहे. मी लातूरचाच निवासी असल्यामुळं एक अत्यंत चांगला आणि चळवळीतला कार्यकर्ता गेला या गोष्टीची जाणीव ठेवून त्यांच्याप्रती श्रद्धांजली अर्पण करतो. ज्येष्ठांचा अमृत महोत्सव, सहस्त्रदर्शन सोहळा आणि जीवनगौरव पुरस्कार हा अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. सगळ्यांच्या आयुष्यातला जीवनगौरव अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. मी तुमच्या नातवाच्या वयाचा आहे आणि एक नातवाच्या वयाचा माणूस या कार्यक्रमाचा आहे. मलाही तो तुमच्यासारखे तरुण आणि आत्ताच सांगितलं की तरुण आहात तुम्ही सगळे मनाने, अशा एका उत्तम कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं. खरं तर हा कार्यक्रम पूर्ण मला आवडला असता, पूर्ण कार्यक्रम म्हणून थांबलो, पण आज शांतता कमिटीची अत्यंत महत्त्वाची बैठक आहे. पोलीस महानिरीक्षक विभागाचे आलेले आहेत आणि गावागावातल्या पोलीस पाटलापासून सगळ्यांना बोलवले असल्यामुळं ती बैठक अत्यंत महत्त्वाची आहे आणि फक्त आता 15 मिनिटात बैठक सुरू होणार आहे. मी सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नातेवाईक आले, हे सगळ्याच्याच नशिबी असतंच असं नाही. तुमच्या नशिबी झालं, तुम्ही इतके छान दिसायला लागलात. आता तुम्ही 90 वर्षाचे झाले तो आम्हाला वाटायला लागला. त्याच्यामुळे सगळ्यांनी प्रत्येक क्षण आनंदाने जगा. आपल्यामुळं आनंद.
हा, ठीक आहे, सगळे समोर पहा. हा, समोर पहा, समोर. ओके.